विकटोत्कटसुन्दरदन्तिमुखं भुजगेन्द्रसुसर्पगदाभरणं गजनीलगजेन्द्रगणाधिपतिं प्रणतोऽस्मि विनायकहस्तिमुखम्। सुरसुरगणपति सुन्दरकेशं ऋषि ऋषि गणपति यज्ञसमानं भव भव गणपति पद्मशरीरं जय जय गणपति दिव्य नमस्ते. गजमुखवक्त्रं गिरिजापुत्रं गणगुणमित्रं गणपतिमिशप्रियं गणपतिमिश।
आज शुक्रवार आठ दिवसापूर्वी मुलींना एका उपक्रमाबद्दल माहिती दिली आणि आपल्याला जे काही घरात पदार्थ बनवता येतील वेगवेगळ्या पद्धतीचे पाककलेचं एक अनोखा प्रदर्शन भरवण्याचं ठरलं आणि त्याच्यामध्ये पाचवी ते दहावीच्या मुलींनी आपल्या घरात होणारे जे काही पारंपरिक पद्धतीचं गुलाबाईचं जो काही कार्यक्रम होता तो कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ हे बनवून आणले आणि पूर्ण ज्या काही सहभागी मुली होत्या त्यांनी, शिक्षिका यांनी मात्र तो कार्यक्रम व्यवस्थितपणे राबवला आणि मुलींनी त्याचा आनंद घेतला. जे म्हणजे श्रीयुत संजीव धामणे सर यांनी जो काही स्वानंद उपक्रम सुरू केलेला आहे त्या उपक्रमाचाच हा एक भाग शाळेमध्ये घेण्यात आला आणि याचं प्रमुख म्हणून श्रीमती देवरे मॅडम यांनी नेहमीप्रमाणे एक आगळा वेगळा कार्यक्रम हा व्ही जे हायस्कूलमध्ये पार पाडलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मोक्षदा विलास हिरे. मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकते. आज आमच्या शाळेत म्हणजेच विजय स्कूलमध्ये गुलाबाईचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यात आम्ही सर्व सर्व विद्यार्थ्यांनी मिळून एकशे आठ प्रकारचे खाऊ आणले होते. त्यात मी सफरचंद हे फळ आणले होते. आम्ही खूप धमाल मस्ती केली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मनस्वी राजेश कांगणे. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझी तुकडी अ आहे. आज आमच्या शाळेत म्हणजेच विजय स्कूल नांदगाव येथे गुलाबाई बसवण्यात आली. त्यात आम्ही सर्वांनी मिळून एकशे आठ प्रकारचे खाऊ आणले होते. सर्वांनी पोट भरून खाऊ खाल्ले. सर्वांनी खूप मजा धमाल केली. आम्ही खूप मस्ती केली. आम्हाला हा सण ह्यावेळेस खूपच आवडला. एवढं बोलून मी माझे भाषण थांबवते.
माझे नाव गुंजिता प्रवीण ठाकरे. मी आता पाचवी अ मध्ये शिकते. आज आमच्या शाळेत गुलाबाई उत्सव साजरा झाला. त्या आम्ही एकशे आठ पदार्थ आणले होते. त्यापैकी मी रसमलाई हा पदार्थ आणलेला होता. आम्ही खूप धमाल मस्ती केली. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव अस्मिता दीपक बागुल. आज आमची शाळा विजय हायस्कूल नांदगाव येथे गुलाबाई बसण्याचा कार्यक्रम झाला. यामध्ये एकशे आठ प्रकारचे खाऊ होते. त्यात मी गुलाबजाम हा खाऊ आणलेला होता. अनेक विद्यार्थ्यांनी शेवयाची खीर, गुलाबजाम इत्यादी खाऊ आणले होते. त्यामध्ये आम्हाला खूप मजा आली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भूमी पंकज बनबेरू. मी इयत्ता पाचवी अ ची विद्यार्थिनी. आमच्या शाळेत विजय हायस्कूल येथे वेगवेगळ्या प्रकारचे सण उत्सव होत असतात. त्यात आज गुलाबाई बसविण्या का गुलाबाई बसविण्याचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये आम्हाला खूप आनंद भेटला आणि आमच्या विद्यार्थिनींनी एकशे आठ प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे खाऊ आणलेले होते. त्याच्यात खीर, गुलाबजामुन आणि वेगवेगळ्या प्रकारचे इत्यादी खाऊ होते. त्याच्यात मी शिरा हा पदार्थ आणला होता. त्यामध्ये आमच्या विद्यार्थिनींनी खूप धमाल केला आणि मला खूप आनंद वाटला. धन्यवाद.
आपण देवाला दाखवलेला नैवेद्य खरंच देव ग्रहण करतो का? आणि जर खरंच देव ग्रहण करत असेल तर मग ते पदार्थ संपलेले का दिसत नाहीत, असा प्रश्न आपल्या मनात कधीतरी येतोच. या प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याकडेच आहे. आपण लहानपणी पुस्तकामध्ये वाचून श्लोक किंवा कविता पाठ करायचो. श्लोक पाठ केल्यावर आपल्याला पुस्तकाची गरज पडायची नाही, तो आपण सहज म्हणू शकायचो. कारण तो श्लोक स्थूल रूपात जरी पुस्तकात असला तरी त्याने सूक्ष्म रूपाने आपल्या मेंदूमध्ये प्रवेश केलेला असतो आणि त्याच सूक्ष्म रूपात तो आपल्या स्मरणात देखील राहतो. म्हणजेच तो श्लोक एकाच वेळी पुस्तकात देखील आहे आणि आपल्यामध्ये देखील. अशाच प्रकारे संपूर्ण जगात व्याप्त असलेला परमात्मा आपण दाखवलेला नैवेद्य सूक्ष्म रूपाने ग्रहण करतो आणि त्यामुळे त्याचे स्थूल रूपातील पदार्थ थोडेही कमी होत नाहीत. म्हणूनच आपण तो नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून ग्रहण करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव माही राजेंद्र गोरसे. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकते. आमच्या शाळेत आज गुलाबाईचा उत्सव झाला. त्याच्यात आम्ही एकशे आठ खाऊ आणले होते. त्याच्यात आम्हाला खूप धमाल मस्ती केली आम्ही आणि सर्वांना खाऊ पण आवडला. आणि मी आणलेले होते पराठे बटाट्याचे. धन्यवाद.
माझे नाव प्रार्थना कैलास साळुंके. ही आमची शाळा विजय स्कूल. ह्या शाळेत खूप पारंपरिक उत्सव साजरी होतात. आज आमच्या शाळेत गुलाबाई बसलेली आहे. मी तिचा नमस्कार केला व आमच्या शाळेत एकशे आठ असे पदार्थ बनवले गेले. आम्ही खूप धमाल मस्ती केली, गाणे म्हणलो, आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला खूप आनंद झाला आणि वेगवेगळ्या प्रकारचे गाणे म्हणून मला पण गा- आनंद झाला. नमस्कार, माझे नाव श्री कृपा प्रफुल्ल पाटील. माझ्या शाळेचे नाव विजय स्कूल आहे व माझी तुकडी अ आहे. आमच्या शाळेत आज गुलाबाई बसवली होती. त्याच्या उत्सवानिमित्त आम्ही एकशे आठ खाऊ आणले होते. त्याच्यामध्ये मी बटाट्याचे पराठे आणले होते. धन्यवाद. माझे नाव प्रांजल मनोज बाबर. मी आता पाचवी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव विजय हायस्कूल आहे. आम्ही तिथे गुलाबाईचा प्रोग्राम ठेवला होता. त्याच्यात सगळ्यांनी एकशे आठ खाऊ आणले होते. त्यात मी गुलाबजामुन आणले होते व आम्ही सगळ्यांनी मिळून छान कार्यक्रम साजरा केला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अवनी दिनेश बजाड. आमच्या शाळेचे नाव विजय स्कूल आहे. मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकते. आमच्या शाळेत आज गुलाबाई बसली. आम्ही खूप धमाल मस्ती केली व एकशे आठ प्रकारचे खाऊ आमच्या शाळेत बनवले गेले. मी त्याच्यात गुला खूप सवटे खाऊ वाटले व त्यातले खाऊ मीही खाल्ले व मी गुलाबजामुन आणले होते.
बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, गुलाबाचं फूल माझ्या गुलाबाईला, गुलाबाईला. साबाई सू, साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, मोगऱ्याचं फूल माझ्या गुलाबाईला, गुलाबाईला. साबाई सू, साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, चाफ्याचं फूल माझ्या गुलाबाईला, गुलाबाईला. साबाई सू, साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, चमेलीचं फूल माझ्या गुलाबाईला गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू महादेवा तू. हार गुंफिला विडा रंगीला, जास्वंदाचं फूल माझ्या गुलाबाईला गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू महादेवा तू. खिडकीत होता माळ्या, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा बाळ्या. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती बशी, गुलाबाईला मुलगी झाली नाव ठेवा खुशी. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती माती, गुलाबाईला मुलगी झाली नाव ठेवा स्वाती. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता चेंडू, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा बंडू. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता तांडू, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा पांडू. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती कंपा, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा दत्ता. लावली ना सासूबाई, लावली ना सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला पाणी घाल ग सुने, घाल ग सुने, घातली ना सासूबाई, घातली ना सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं आलं का सुने, आलं का सुने, आलं ना सासूबाई, आलं ना सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, केली ना सासूबाई, केली ना सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, खाल्ली ना सासूबाई, खाल्ली ना सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी घस ग सुने, घस ग सुने, घसली ना सासूबाई, घसली ना सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भांडी रस ग सुने, रस ग सुने, रचली ना सासूबाई, रचली ना सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. आणा साडी घाला वेणी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा काठी लावा पाठी, धोबी धुणं धुतो बाई, धोबी धुणं धुतो. गुलाबाईच्या साडीला कोणता रंग देतो बाई, कोणता रंग देतो. गुलाबाईच्या साडीला गुलाबी रंग देतो बाई, गुलाबी रंग देतो. गुलाबी रंगावर पडली शाई, गुलोजी मास्तर घरी नाही, घरी नाही. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुन धुतो बाई, धोबी धुन धुतो. गुलाबाईच्या साडीला कोणता रंग देतो बाई, कोणता रंग देतो? गुलाबाईच्या साडीला पिवळा रंग देतो बाई, पिवळा रंग देतो. पिवळ्या रंगावर पडली शाई, गुलोजी मास्तर घरी नाही, घरी नाही. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुन धुतो बाई, धोबी धुन धुतो. गुलाबाईच्या साडीला कोणता रंग देतो बाई, कोणता रंग देतो? गुलाबाईच्या साडीला लाल रंग देतो बाई, लाल रंग देतो. लाल रंगावर पडली शाई, गुलोजी मास्तर घरी नाही, घरी नाही. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुन धुतो बाई, धोबी धुन धुतो. गुलाबाईच्या साडीला कोणता रंग देतो बाई, कोणता रंग देतो? गुलाबाईच्या साडीला हिरवा रंग देतो बाई, हिरवा रंग देतो. हिरव्या रंगावर पडली शाई, गुलोजी मास्तर घरी नाही, घरी नाही. पानावर उगवला दिवस, उगवला दिवस. आज आमच्या गुलाबाईला कितवा दिवस, कितवा दिवस. आज आमच्या गुलाबाईला पहिला दिवस, पहिला दिवस. पहिल्या दिवशी बाळाला टोपी, मोत्याने तुरी, जो जो रे बाळा जो जो रे. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला हो आपल्या माहेराला. माहेरी गेल्यावर पाठ बसायला, विनंती करू यशोदेला. हलवा ग बायांनो, हलवा ग सायांनो, माझा परशुरामाला, मीच कुठले कामाला, माझे काम संपले, आणा मुलींना खाऊ.
मागे सरक ना तू. अगं मागे सरक ना.
एक.